रडायला काय झालं गरम?
तिकडे बघ.
ए सध्या,
काव पाटील?
अरे पैसे दे गेला का?
देतो की, जरा अडचण आहे थोडी.
सहा महिने झालं हेच ऐकतोय.
आता अडचणच आहे, त्याला काय करू पाटील? नुसतं मी भंजाळून गेलोय बघा, काय सुचना नाही. मला थोडी मुदत द्या.
पन्नास हजारातला एक रुपया बी नाही दिला तर चालेल सदा.
काय?
परत त्याच्या बदल्यात एक गोष्ट पाहिजे मला.
आता मी फाटका माणूस, माझी परिस्थिती फाटकी, मी काय देणार पाटील तुम्हाला?
तुझी बायको.
पाटील, ए.
तुमचं जे काय पैसे घेतलेत ना याजासकट परत करीन, पण हे असलं चालायचं नाही मला.
जमिनीची कागद माझ्याकडेच आहेत, ध्यानात आहे ना व?
अरे पोरा, असं गप बसून कसं व्हायचं? कशाला एवढा विचार करतो? सगळ्या कारणाला ही चांडाळणी जबाबदार आहे. लग्नाला तीन वर्ष झाली, अजून पोराचा पत्त्या नाही.
आई जरा गबसतेस का तू? हा, अगं आधीच इथं पाटलाच्या माणसाने कर्ज फेड म्हणून मागं लागल्या ती,
मी गप्पच हाय. कर्ज कवा बी फेडा येईल, पोरा बाळा कवा व्हायची?
काय हिला सांगून फायदा आहे तवा?
म्या सांगतो तसं ऐक, हिला धाड माहेरी आणि दुसरं लगीन करून घे.
अगं काय बोलते कळतंय का तुला?
कळतं, चांगलंच कळतं, समज कळतं.
काय कळतंय तुला? हं?
तुला काय कळतं?
अहो, असं डोक्यात राग नका घालून घेऊ.
काय तिला सांग की मग.
भरव भरव सगळं डोके त्याच्या भरव आणि माझ्या पोराला माझ्यापासून तोड आणि मला म्हातारीला मेलीला एकदाच नेऊन गाड बघ.
याच्या आईला मीच जातो इथनं निघून, जगणं मुश्किल झालंय नुसतं ह्या घरात.
अगं ये पारो, जोगवा वाढ. अगं अगं लक्ष ये ये बस इथं ये, बस बाई बस, आलीस लय बरं झालं बस. मनातलं ध्यानातलं सगळं सांगायचं होतं बघ तुला. ए बसलीस काय? उठ वाढ जोगवा तिला. सदा वाकडं तोंड करून बसते. अगं लेकाच्या लग्नाला तीन वर्ष झाली, अजून बी घरात पाळणा हालीना. काय करायचं जरा सांग तरी. हे बघ पारो, म्या तुला किती वेळा सांगितलं, देवाचा जागरण गोंधळ घालाय पाहिजे, मर्याची ओटी भराय पाहिजे, मग समद काय ठीक होईल. जागरण गोंधळ घाल एकदा बोकडाचं.
बोकडाचं का गोडा धोडाचं चालत नाही वाटत तुमच्या देवाला.
ए मेल्या, देवाची चेष्टा करू नको, नरकात जाशील.
अहो ते नरकात जायचं का कुठे जायचं माझं मी बघतो की, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि जरी गेलोच तर तिथे भेटू आपण. वहिनी सदा कुठे आहे?
आत्ताच बाहेर गेले.
बरं गेलाय, ओके ओके बरं.
अहो, माझं जरा ऐकताय का?
हं. काय म्हणते?
मी काय म्हणते, माई म्हणतात तर घालूया की आपण जागर गोंधळ.
काय येडी का खोळी तू? हे असलं काय करून पोरं होतेत का? दुसरी गोष्ट, खर्चाचा काही विचार केलाय का तू? हं?
असू द्या हो, बघू करूया काहीतरी. आराधीन म्हणत होती ते बरोबर आहे. अशा देवाधर्माच्या गोष्टी नाही लक्ष देत आपल्या.
बरं बघू, करू.
बघू नाही, सांगा मला आधी. माईच जाऊ द्या हो, पण अशा बाहेरच्या बायका बोलतील मला नाही सहन होत. <laughs>
रमा, रमा शांत हो, करू काहीतरी.
ओके, हा फोन कर आठवणीनं.
काय सारखं व्हॉट्सअप व्हॉट्सअप व्हॉट्सअप.
मेल टाकायचा फक्त दोन मिनिट.
कधीतरी मुलगी आणि बायकोकडे लक्ष द्या.
बारा वाजले, संडे तरी घरात आहे ना, आणि काय असायला पाहिजे?
काय वहिनी, काय चाललंय?
या की, बरं आहे का? या.
बरं आहे की? ए लिंकू, काय करते? पप्पी दे.
सदा हाय आम्ही पण बस.
काय करतोय सर?
मेल एक सेंड करायचा रे,
चल की जरा काम आहे तुझ्याकडे. झालं का?
दोन मिनिट लागा, महत्वाचं आहे रे, दोन मिनिट. बोल, काय म्हणतोस?
जरा महत्वाचं बोलायचंय, चल की.
बोल ना. अरे संडे आहे आज, एक दिवस तर घरात राहू दे की.
नाही, चल जरा बाहेर.
अरे बायको बोंबलते, परत आहेच की आपली, बोल की इथंच.
अरे ते बोलण्यासारखं नाही, चल जरा बाहेर.
मग आज सुट्टी बिट्टी आज काय मित्रांबरोबर जुळणा मिळणं लावलास काय? हा, बाटली बिटली?
नाही नाही नाही, ते लावू नंतर.
काय म्हणलात?
अगं अ, काय नाही, ते ग्लासात चालतंय का बाटलीत चालतंय विचारलं सर. हा फोन करतो दोन मिनिटात या. ओके ओके, चल चेंज करून आलो हा, दोन मिनिटात येतो. ए कपडे दे चल.
काही विशेष प्रयोजन तर नाही ना?
हा मेल सेंड केलाय, चेक करून घ्या आणि काय प्रॉब्लेम वाटला तर सांगा.
हा बोल, काय म्हणतो? काय झालं बोल की. काही अडचण आहे का? काही पैसे वगैरे आहेत का तुला?
हो ना, पण कंच्या तोंडानं तुला म्हणून काय कळलं नाही रे. आधीच तुझ्याकडनं एवढे पैसे घेतले आणि अजून.
हे माकडा, काय बोलतोस कळतंय का तुला? एवढंच ओळखलं होय मला? अरे आपण शाळेत असताना तू किती मदत केलीस तेव्हा, हे काय मी विसरलो काय? तेव्हा माझी परिस्थिती नाजूक होती, तेव्हा तूच हातभार लावलास ना मला. आणि आता तुझ्यावर वेळ आली तर मी पाठ फिरवणार का?
तसं नाही रे, पण सारखं सारखं तुझ्याकडे पैसे मागणं नाही पटत यार. पण
आता गप बसतोस का? किती पैसे लागायचे सांग मला.
तीस हजार रुपये.
सदा एवढे पैसे कशाला रे?
काय नाही रे, ती दुपारी आराधीन घरी आली होती आणि तिने ती रमाच्या आणि आई आईच्या डोक्यात खूळ घातले, जागरण गोंधळ करा मुलबाळ होईल. आणि ती दो डोक्यात खूळ दोघींनी पण घेतली. दोघी म्हणत होत्या जागरण गोंधळ करायचा, आता कसं करायचं?
हे बघ, मी देव्या संकल्पनेला मानत नाही. तू चुकतोयस. आपल्या फायद्यासाठी त्या निष्पाप प्राण्याचा कशाला बळी द्यायचा?
असू दे रे, आईची खूप इच्छा आहे आणि रमाचंही खूप वाईट वाटतंय. अवस्था बघवत नाही, तिची इच्छा आई व्हायची.
अरे मग हेच पैसे तू हॉस्पिटलमध्ये खर्च कर ना. बाळ होण्याच्या ट्रीटमेंटसाठी आपण बघूया ना काहीतरी. दैववादी बनण्यापेक्षा विज्ञानवादी बन ना. माझा ऐक, माझा एक मित्र आहे डॉक्टर चांगला. तू आणि वहिनी चला एकदा, मी अपॉइंटमेंट वगैरे घेऊन ठेवतो त्यांची. तुला सांगतो, आपण भेटू तिथं.
जाऊ पण ह्या वेळेस आईचं ऐकतो यार, आईचं ऐकतो.
ठीक आहे, तू म्हणतो तसं करून बघू. बघू दुसरा पर्याय माझा वापरू.
अगं लक्षे, जागरण गोंधळ घालून पाच सहा महिने झालं, पोराबाळाचा अजून पत्त्या नाही. काय तर करावं सांग तर की ग. पारू, तो देव हाय, कधी ना कधी फळ देईलच. त्याच्या मनात काय असल ते असल. अगं पाच सहा महिने वलडून गेलं. मी सांगते तेवढं ऐक, काही नाही झालं तर लेकाचं दुसरं लगीन करून टाक. खरंय बाई तुझं, माझं नशीब फुटकं मेलीच. तुझ्या देवाला आणि तुला तर दोष देऊन काय उपयोगाचा आहे? ही सटवी माझ्या पदरात पडली नसती तर माझ्या पोराला कवाच लेकरं झाली असती.
कसं आहे काकू?
बरा आहेस लेकरा?
बसू का?
बस की बाबा, तुझंच घर आहे.
का लक्षात का? बरं ना काकू?
कशाच बरं? ती मेली घरात हाय तवर कशाच बरं?
का हो काकू? लक्ष्मी काकू आहेत ना तुमच्या इथं?
हाय की.
यांनीच सांगितलं होतं ना तुम्हाला देवाचं करायला.
हो, ह्यांनाच सांगितलं होतं की. देवाची करणी असते ती, तसं बोलू नये.
अ देवाची करणी म्हण. देव काय म्हणतो? त्या प्राण्याचा बळी द्या माझ्यासाठी. आणि तुमचा कुठला देव? हा दगड, दगडाची मूर्ती. आणि या दगडासाठी तुम्ही सजीव निष्पापाचा बळी घेता. अहो देव ही संकल्पनाच तुम्हाला कळलेली नाहीये. अहो या जगात ज्या चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी आहेत, माणसातली माणुसकी जपा, माणसातला देव शोधा. हे असली अघोरी भक्ती नको. श्रद्धा राहू दे श्रद्धा, अंधश्रद्धा नको.
पारू, निघते बाई मी आता. अगं असू दे, बस ना.
तेव्हा इकडे बारा इकडं. बरं वहिनी, सदाला बोलवा.
अव सूर्याभाऊजी आले ती.
अरे सूर्या, काय अचानक कधी आलास? कधी आलास?
आले जरा थुकून येते वाईच.
आत्ता आलोय बघ.
चहा दिला का?
नाही अजून, आत्ताच आले ते.
हो का?
पोरीकडे लक्ष आहे का नाही तुझं?
हा, अरे वा वा, काय चाललंय? वहिनी बरं आहे ना?
हो आहे की. तुम्ही?
बरं आहे सगळं बघ.
वहिनी, सदा मी काल डॉक्टरांना फोन करून अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्यांची, उद्या जाऊन या.
हो ताई, जाऊन या. आजपर्यंत तुम्ही सगळे मार्ग अवलंबलेत, हा पण एकदा करून बघूया.
होय, जाऊन येते की.
चला ओके, निघतो मी.
अरे थांब की, चहा घेऊन जा.
हे नको नको, आणि कवा तरी घेऊ.
अरे थांब.
नाही नाही, पुढच्या वेळेस जेवणच करून जातो.
बरी ये. बघा पुन्हा शुक्रवार बेत करूया.
शुक्रवार बघून येतो शुक्रवार. चला उठा आता,
अरे बाळ कुठे गेलं?
बाळाही बाहेर घेऊन जातो.
हा हा या.
बरं आहे ना सगळं? काय अडचण नाही ना?
आहे, ठीक आहे. आता सायन्स खूप पुढे गेलंय. मी थोडी औषधं वगैरे लिहून देते, ती तुम्ही घ्या. हं? आणि एका महिन्यानंतर दाखवायला या. काहीतरी ऑप्शन येईल.
हा, म्हणजे कसं तीन तीन वर्ष झालेत लग्नाला, आणखीन एक टाइम.
हो हो, नाही, आपण ट्रीटमेंट सुरू करूया, काही प्रॉब्लेम नाही, होईल व्यवस्थित.
म्हणजे आई पण माझी आहे, तिची इच्छा आहे आणि त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे का नाही काय.
हो, आपण काढू काहीतरी ऑप्शन.
येऊ एका महिन्याने.
या, एका महिन्याने या. हो.
आई तू जेवली का ग?
रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी
भात दे ग जरा. बस. आई जेवली?
रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी.
काय झालं ग?
अगं बया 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 बया.
ए रमा आई, हो पाणी दे.
काय नाही लेका, तू बाप होणार, मी आजी होणार, आनंदाचं दिस आलं.
काय सांगते?
हा.
रमा,
मला पोरगाच पाहिजे.
रमा रमा, आज मी लय खुश आहे. आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटतंय बघ.
होय की, देवानं शेवटी फळ दिलं एकदाच.
हं, आपण आपल्या बाळाला लय मोठं करायचं, लय शिकवायचं आणि आपल्या गरिबीच्या झळा अजिबात त्याला बसू द्यायच्या नाही.
आपण आपल्या बाळाला काय बी कमी पडू द्यायचं नाही. अहो पण आई,
आईचं काय मनावर घेते ग तू? म्हातार माणूस, तिला समजून सांगतो, म्हातारे विचार होईल सगळं नीट. तू अजिबात काळजी करू नको. हम्म,
जावा तिकडे.
हम्म, जातो.
काय भाऊजी, आज खुश ना मग?
मग एवढ्या दिवसातनं पाळणा हल्लाय घरात, खुश तर होणारच की आम्ही. कोणासारखी दिसती?
अगदी फिफ्टी फिफ्टी.
फिफ्टी फिफ्टी. असू दे असू दे.
Mummy, mummy.
बरं होईल ना हो डॉक्टर सगळं?
थोडासा मार लागला, बँडेज केले. थोडीशी शंका होती म्हणून तपासण्या केले. रिपोर्ट आला की आपण बघूया.
कसली
तुम्ही थांबा, बाकी तुम्ही बाहेर थांबा.
जाऊ जाऊ
तुमच्या मुलीच्या हृदयाला छिद्र आहे, मोठं छिद्र आहे, त्यामुळे ती जास्त दिवस टिकणार नाही, राहणार नाही.
नाही डॉक्टर, असं म्हणू नका तुम्ही, असं म्हणू नका. माझ्या पोरीला बरं करा तुम्ही.
अहो, तुम्ही आता धीरानेच राहिलं पाहिजे, तुम्हीच द्यायला पाहिजे.
धीर धर सदा, धीर धर. वहिनीला तुलाच धीर द्यायला लागणार आहे. पण डॉक्टर यावर काही उपाय?
उपाय करण्यापुढची स्टेप झालेली आहे.
नाही, किती बी खर्च होऊ द्या, पण माझ्या पोरीला बरं करा तुम्ही. सूर्या सांग तू.
सदा तूच खचून गेल्यावर कसं? वहिनींना कोण धीर देणार?
मम्मी पप्पा का रडताय?
नाही रे बाळा, नाही रडत आम्ही.
तुम्ही का रडताय? कारण की मी देवाघरी जाणार आहे ना. आजी तर म्हणते देव चांगला असतो, तू तो सगळा ठीक करतो, मग तुम्ही का रडताय? देव मला सोडलच की परत.
तुला कोणी सांगितलं बाळा? तुला कोणी सांगितलं?
सूर्या काकाची रिंकू म्हणाली तू देवाघरी जाणार आहे, पण मी नाही जाणार, कारण तुम्ही तिथे नसणार ना. देवाला सांगा ना मला घेऊन जाऊ नको, मला नाही जायचं, मला नाही करमत तुमच्याशिवाय.
ए, आंधळा बिंधळा झाला का काय?
अहो साहेब, काय सांगू तुम्हाला, मी जन्मताच आंधळा आहे. हम आमच्या आमच्या आश्रमातली लहान पोर ती ही माझ्यासारखीच आंधळी आहे.
माफ करा बरं का भाऊ, माहित नव्हतं मला, खरंच माहित नव्हतं.
अहो नाही, अहो नाही, राहू दे. नाही हो,
चला सोडतो की मी.
जातो मी.
लहान मुलंही आंधळी. माझ्या छकुलीचे डोळे दान केले तर त्यातल्या एखाद्याला तरी दृष्टी मिळेल.
Sada, I am proud of you यार. तू जो हा निर्णय घेतलेला आहेस खूपच चांगला आहे. वहिनी, तुम्ही पण याला जरा अडवू नका प्लीज.
हो ताई, छकुलीचे डोळे दान केल्याने कुणा एका गरजवंताला दृष्टी येईल, तो हे जग पाहू शकेल.
छकुली, ए बाळा उठ ना आता. छकुली उठ ना बाळा. छकुली, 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 छकुली उठ ना बाळा आता. छकुली उठ ना. छकुली उठ ना आता. छकुली उठ ना बाळा. छकुली, अहो अहो लवकर या. ए उठ ना बाळा.
काय झालं ग
छकुली,
छकुली?
ए उठ ना बाळा.
ए बाळ, ए छकुली, मी डॉक्टरला बोलवतो.
छकुली, ए उठ ना बाळा.
सॉरी. काय नाही.
छकुली.
छकुली उठ ना, मी तुला माझी बाहुली पण देते. उठ ना, उठ ना, आपण खेळायला जाऊ. मम्मी सांग ना हिला उठायला.
तेच डोळे, तीच नजर.